नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संकलित मूल्यमापन सत्र दोन, इयत्ता चौथी, विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांसाठी आहे. यामध्ये ओरलसाठी दहा गुण आणि लेखी परीक्षेसाठी तीस गुण आहेत. Question number one, write the small letters with proper order. Small लिपी लिहायची आहे एपासून झेडपर्यंत. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे, लिहून दिलेले आहे. Second question, question one B, copy the following words, any two, marks two. Wash, wash, group, group, beautiful, beautiful. आहे तसे पाहून शब्द लिहायचे आहेत. Question number one C, listen carefully and write the words correctly. शिक्षक शब्द सांगतील त्याप्रमाणे स्पेलिंग लिहायचे आहेत. हॅप्पी, एलिफंट, नेचर. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. Question number two, make a proper words, any two. दिलेल्या बॉक्सचा वापर करून शब्द तयार करायचे आहेत. F O X fox, G O L D gold, D O G dog. Question number three A, write the number in word, any two, marks two. Twenty five spelling लिहून दिलेले आहेत. Fifty, sixty nine. Question number three B, write a related words ends with the same letter, any two, marks two. शेवटी आर आहे म्हणून नंबर, तुम्हाला जे स्पेलिंग येते ते लिहिलं तरी चालेल. टी राईट, थर्ड वर्ड्स आहे टेन, एन शेवटी आहे, त्याप्रमाणे तुम्ही स्पेलिंग लिहू शकता. Next question, question number three C, read the following words and write its rhyming words. Rhyming words लिहायचे आहेत कोणतेही दोन. King, sing, hill, bill, bat, cat. Question number three D, read carefully and solve the following riddles. It has four leg. We see it in the classroom. We put things on it. What is it? A table लिहा, चेअर नाही. इथे टेबल उत्तर लिहा. Second, my name begins with C, ends with R. Many times there is a mouse with me. Who I am? Mouse, a part of computer, C O M P U T E R. Question number three E, complete the proper sentence. वाक्य तयार करायचे आहेत. Mark two. I go to school. Second sentence, I like eating ice cream. I like eating mango. कोणतंही तुम्ही वाक्य लिहू शकता. Question number four A, write the name of following animals. Lion, dog. प्राण्यांची नावे लिहायची आहेत. बर्ड्स, पक्ष्यांची नावे. पॅरेट, स्पॅरो, पोपट, चिमणी. फ्रूट्स, फळांची नावे लिहायची आहेत. Apple, mango. Colours, pink, yellow. रंगांची नावे लिहायची आहेत. तुम्हाला ज्या स्पेलिंग येतात तेही लिहिलं तरी उत्तर चालेल. Question number four B, change one word at a time and make a different sentence, any two, marks two. I saw my bags. एक शब्दात बदल करून वाक्य तयार करायचं आहे. I saw my book.
त्यानंतर आणखी एक वाक्य तयार करायचं आहे. I lost my bags. He saw my bags. कोणतीही दोन वाक्य तुम्ही लिहू शकता. Question number four C, write the smaller words in these words. Himself, त्यावरून छोटा शब्द लिहायचा आहे लिहायचा आहे. Self, him, spin, pin, in. शब्द तयार करून दिलेले आहेत. तुम्हाला जे शब्द येतात तेही तुम्ही त्यामधून लिहू शकता, परंतु जो शब्द तयार केलेला आहे त्याचा अर्थ पाहिजे. फक्त निम्मे निम्मे स्पेलिंग लिहून चालणार नाही. Question number four D, choose one word phrase from each house and make meaningful sentence. Any two, दोन वाक्य तयार करायचे आहेत इथे दिलेल्या तक्त्याचा वापर करून. I will sing tomorrow. He will play today. We will st study tonight. Question number four E, draw a picture of the sky. चित्र तयार करायचं आहे किंवा ड्रॉ करायचं आहे. त्यामध्ये क्लाउड्स, ढग आले पाहिजेत, बर्ड्स, पक्षी, सन, सूर्य, रिव्हर, नदी या घटकांचा वापर करून चित्र पूर्णपणे तयार करायचं आहे. इथे चित्र तयार करून दिलेलं आहे. ड्रॉ करून तुम्ही परीक्षेत पूर्ण करा. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथीची तीस गुणांची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट मिळतील.